महायुतीचे आपणा सर्वांचे अधिकृत उमेदवार खासदार Sanjay kaka patil यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी आवर्जून उपस्थित आपणा सर्वांचे नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, व्यासपीठावर उपस्थित आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय सुरेशभाऊ खाडे, आदरणीय पृथ्वीराज बाबा, भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय निशिकांत दादा, आमदार आदरणीय गोपीचंदजी पडळकर, नीताताई केळकर, आपल्या दोन्ही तालुक्याचे अध्यक्ष, पलूसचे अध्यक्ष मिलिंद भैया पाटील, कडेगावचे अध्यक्ष अशोकभाऊ साळुंके, ज्यांच्या प्रचारार्थ आपण बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित आहोत ते आपणा सर्वांचे उमेदवार खासदार संजय काका, वेळेअभावी सन्माननीय व्यासपीठ आपण उपस्थित सर्व वडीलधारी तरुण सहकारी बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, साहेब, कडेगाव पलूस तालुका या दोन्ही तालुक्याच्या वतीनं मी सुरुवातीलाच आपण या ठिकाणी आवर्जून वेळ दिला त्याबद्दल मी मनापासून आपलं या ठिकाणी स्वागत करतो. साहेब, या मतदारसंघाचा इतिहास हा आपण जवळून बघितला
हा आपण जवळून बघितला
तर त्यांचं फोटोचं पूजन आपण या ठिकाणी केलं.
फोटोचं पूजन आपण या ठिकाणी केलं. ते स्वर्गीय आमदार संपतराव देशमुख अण्णा यांनी या मतदार
ते स्वर्गीय आमदार संपतराव देशमुख अण्णा यांनी या मतदारसंघामध्ये एक एक सर्वसामान्य कष्टकरी शेतकरी प्रत्येक क्षेत्रातला व्यक्ती एकत्र करून एक माळ निर्माण केली आणि खऱ्या अर्थानं स्वाभिमानी कार्यकर्ते, स्वतःच्या मनगटावर एक सर्वसामान्य वकिली पेशामध्ये काम करणारे संपतराव अण्णांना 1995ला विधानसभेमध्ये पाठवण्याचा इतिहास याच मतदारसंघाने या ठिकाणी केला. मला या ठिकाणी आवर्जून उल्लेख एवढ्यासाठी करायचा आहे की भारतीय जनता पार्टी महायुतीचं आणि आमचं असणारं नातं 1995ला ज्यावेळी खऱ्या अर्थानं युतीचं सरकार आलं त्यावेळी या जिल्ह्यामध्ये 5 अपक्ष आमदार निवडून आले, राज्यामध्ये 40-42 अपक्ष आमदार निवडून आले. त्याचा खऱ्या अर्थानं पुढाकार घेऊन या सगळ्यांनी एकत्र येऊन महायुतीचं सरकार ज्यावेळी केलं त्यावेळी मनोहर जोशी सर आणि गोपीनाथ मुंडे साहेब या राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री झाले. ते करण्यामध्ये संपतराव देशमुख अण्णांचा सिंहाचा वाटा होता, हे मला या ठिकाणी नमूद करायचं.
हा मतदारसंघ इतिहास करणारा मतदारसंघ आहे. या मतदारसंघाने एकदा ठरवलं की साहेब भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही पृथ्वीराज बाबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना निश्चितपणाने एक वेगळ्या पद्धतीनं पक्ष संघटना बांधून प्रत्येक तळागाळातल्या व्यक्तीपर्यंत या पक्षाची बांधणी करण्याचा प्रामाणिकपणे या ठिकाणी प्रयत्न केला.
पक्ष संघटना बांधून
साहेब, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागल्या. या जिल्ह्यामध्ये Congress पक्षाचं अस्तित्व असताना पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीचा जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून आपल्या नेतृत्वाखाली आपण संधी दिली आणि मी 3 वर्षे भारतीय जनता पार्टीचा पहिला अध्यक्ष म्हणून या ठिकाणी काम करत होतो. मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे, साहेब उपस्थित आहेत. योगायोगानं आपण अध्यक्ष झालो आणि 19ला महापूर आला. याच मतदारसंघातल्या पलूस तालुक्यामध्ये महापुराचं भयानक संकट आलं. आमच्या प्रत्येक शेतकऱ्याचं, व्यापाऱ्याचं, प्रत्येक घटकाचं न भूतो न भविष्य तो अशा पद्धतीचं नुकसान या ठिकाणी झालं. पण खऱ्या अर्थानं आपल्याला कोणी दिलासा दिला असेल, आपल्याला परत त्याच ताकदीनं त्याच उमेदीनं कोणी उभा केला असेल तर ते फक्त देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आपल्याला उभा केलं. साहेब मुख्यमंत्री होते, साहेबांनी आपल्याला आदेश दिला, आदेश नाही दिला तर त्याच चिखलात त्याच पाण्यात आपल्या प्रत्येक गावाला भेटी देऊन आपल्या अडचणीला आपण जे हवालदिल झालो, आपण ज्या खऱ्या अर्थानं आपलं नुकसान झालं त्याला पुन्हा एकदा उभारी देण्याचं काम कोणी केलं असेल तर ते साहेबांनी केलं. NDRFचे असणारे निकष त्या निकषाला बाजूला ठेवून आम्हाला खऱ्या अर्थानं प्रचंड मोठ्या प्रमाणावरती मदत झाली. साहेब, हे आमचा पलूस तालुका आणि पूरपट्ट्यातली कोणतीही गावं कधीही विसरणार नाहीत अशा पद्धतीचं वातावरण या ठिकाणी आहे. साहेब, कडेगाव तालुका, या तालुक्यानं कायम इतिहास केला. ज्यावेळी जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागल्या कुठंतरी आमच्या सीटापूर्वी यायच्या, पण त्यावेळी 8 पैकी 7 जिल्हा परिषद सदस्य आणि दोन्ही पंचायत समिती सदस्य हे भारतीय जनता पार्टीचे सभापती झाले. हा इतिहास या मतदारसंघाचा. मी एवढ्यासाठीच आठवण करून दिली. खऱ्या अर्थानं पृथ्वीराज बाबांच्या रूपानं आम्ही सगळ्यांना उद्या ह्या आत्ताची असणारी लोकसभा पृथ्वीराज बाबांना मिळावी असा आमचा सगळ्यांचा आग्रह होता. आम्ही मनापासून प्रयत्न करत होतो, पण साहेब तिकीट मिळालं नाही. पुन्हा एकदा संजय काकांना आपण संधी दिली. साहेब, मी या ठिकाणी आपल्याला तमाम या संपतराव देशमुख अण्णांची असणारी जिगरबाज स्वाभिमानी कार्यकर्त्यांच्या वतीनं आपल्याला आश्वस्त करतो, या मतदारसंघामध्ये एक मत सुद्धा आम्ही कमी पडून देणार नाही अशा पद्धतीची ताकद या निमित्तानं पुन्हा एकदा तिसऱ्यांदा नरेंद्र मोदींना प्रधानमंत्री करण्यासाठी, पुन्हा एकदा त्यांना तिसऱ्यांदा आपण खासदार संजय काकांना खासदार करण्यासाठी आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करू.
या निमित्तानं आपण खासदार संजय काकांना खासदार करण्यासाठी
पण खऱ्या अर्थानं साहेब, आजचं व्यासपीठ एवढ्यासाठी आपण उपस्थित आहात, खासदार संजय काका पण या ठिकाणी उपस्थित आहेत, आमचे जिल्ह्याचे सगळे गाडगे साहेब असतील, सगळे नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. काका, आम्हाला तुम्हाला काही एक जाब विचारायचा.
काका, आम्हाला तुम्हाला काही
गेली 10 वर्षामध्ये काही असो, मी आपल्याला कोणत्याही प्रकारची आमची तक्रार नाही, पण काही गोष्टींची चर्चा झाली पाहिजे म्हणून मी या ठिकाणी आपल्याला जाब विचारू शकतो. आमच्या कार्यकर्त्यांच्या, आमच्या प्रत्येकाच्या मनामध्ये खदखद आहे. या मतदारसंघामध्ये निधीचं वाटप असेल, या मतदारसंघातल्या आमच्या कार्यकर्त्यांचं असेल, यांना सगळ्यांना दुजाभाव दिला गेला. हा दुजाभाव दिल्यामुळं खऱ्या अर्थानं आमच्या मनामध्ये शंका आहे.
हा दुजाभाव दिल्यामुळं खऱ्या.
काका, जाब एवढ्यासाठी विचारतोय की येणाऱ्या काळामध्ये मागच्या वेळी सुद्धा लोकसभेत साहेब आम्ही ताकदीनं काम केलं, प्रचंड मताधिक्य देण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न केला, काका सुद्धा तिची कबूल करतील. पण काही मंडळींचं मत असं आलं की आम्हाला शेजारच्या पार्टीनं मदत केली. आम्हाला म्हणायचं नाही मदत केली घेतली पाहिजे, कुणाची घ्यावी आमचं ऑब्जेक्शन नाही, पण प्रामाणिकपणे रात्रीचा दिवस करणारा जिगरबाज कार्यकर्ता कुठंतरी नाराज होतो. आणि म्हणून माझी आपल्याला नम्रपूर्वक एवढीच विनंती आहे, इथून पुढच्या काळामध्ये, कारण हेच एकमेव व्यासपीठ आहे साहेब, आपण उपस्थित आहात, म्हणून इथून पुढच्या काळामध्ये या मतदारसंघामध्ये काय करायचं असेल तर भारतीय जनता पार्टीचा आम्ही पृथ्वीराज बाबा असो, आम्ही सगळे कार्यकर्ते आम्ही प्रामाणिकपणे आम्ही सोबत आहोत. रात्रीचा दिवस या ठिकाणी करू, पण परत कधी दुजाभाव होता कामा नये अशा पद्धतीचे आमची आपल्याला विनंती आहे. आज भारतीय जनता पार्टीमध्ये आपण काम करतोय, ज्यांचा आपण स्मृतीस्थळाच्या नावानं संकल्प सिद्ध स्मृतीस्थळ म्हणून आपण उभा करतोय, त्या संपतराव देशमुख अण्णांनी ज्यावेळी साहेब, त्यावेळी मुंडे साहेब असतील, जोशी सर असतील, अनेक नेतृत्वाने सांगितले की संपतराव देशमुख तुम्ही मंत्रिमंडळामध्ये या. हा इतिहास आहे, त्याचे साक्षीदार आजही या ठिकाणी आहेत. अमर बापू आहेत या ठिकाणी, राजेंद्र अण्णा याची जवळून कल्पना आहे. त्यावेळी ह्या व्यक्तीने सांगितलं की मला मंत्रिपदाची गरज नाही, पण माझ्या दुष्काळी तालुक्यातल्या जनतेला शेतीचं पाणी मिळालं पाहिजे. मी तुम्हाला एवढ्यासाठी सांगतोय, हे शेतीचं पाणी, टेंभूचं पाणी फक्त युतीच्या सरकारने दिलं आणि म्हणून आज आपण या ठिकाणी पाणी पितो याची जाणीव असली पाहिजे. साहेब, आमचे विरोधक खूप चतुर आहेत. दादा म्हणतील, काका म्हणतील, मामा म्हणतील, वेळ प्रसंगी मदत घ्यायला कुठलीही लाज न पाळता या ठिकाणी आपली मदत घेतील, पण विरोध करत असताना आपल्याला ताकदीने विरोध करता येईल. ज्या जिल्ह्याला वसंतदादांचं नेतृत्व होतं त्या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं कमळ उभा करण्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी या ठिकाणी केला. आज मी परत एकदा आपल्याला सांगतो की खऱ्या अर्थानं या टेंभूचं पाणी ज्यावेळी भूमिपूजन साहेब झालं, जिथं पुतळा उभा केला त्याच्याच बाजूला आपण भूमिपूजन केलं होतं, त्यावेळी हीच योजना या सगळ्या विरोधकांच्या तोंडामध्ये होतं की गणपती दूध पितोय अशी ही योजना आहे, ही योजना होणारच नाही. साहेब, ती योजना झाली, तुझ्या सरकारनं मदत केली, कृष्णा खोरीची स्थापना झाली, करोड रुपयाचे रोखे उभा केले आणि आज खऱ्या अर्थानं प्रधानमंत्री मोदी साहेब झाल्यानंतर प्रधानमंत्री सिंचन योजनेमध्ये याचा समावेश झाला आणि आमच्या 7 तालुक्यामध्ये सांगोला मंगळवेढ्यापर्यंत आटपाडी असेल, जत असेल, कोटेमंकळ असेल, खानापूर असेल, कडेगाव असेल, या तालुक्यातल्या शेतकऱ्याच्या बांधावर पाणी खेळतंय आणि आमचा शेतकरी आज आमच्या डोळ्यातले अश्रू पुसताना टेंभूच्या निमित्तानं आपल्याला या ठिकाणी दिसतंय. त्याचं श्रेय फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीस साहेबांचं आहे.
आणि म्हणून आपली जबाबदारी पडते, म्हणून आपली जबाबदारी पडते. ज्यावेळी गणपत दूध पेत होता, आज सगळे म्हणतात हे योजनेचे जनकच आम्ही आहोत, याचे पैसे आम्ही आणले. आज एवढा मोठा दुष्काळ आहे, धरणात पाणी नाही, तरी इथं पालकमंत्री उपस्थित आहेत. आपल्या तालुक्यातलं पाणी बंद झालं नाही. ताकारी असेल, टेंभू असेल, आरपळ असेल, या सगळ्या योजनेला पाणी चालू आहे. टंचाईमधनं आपलं सरकार पाणी भरतंय, युतीचं सरकार पाणी भरतंय, आपण त्याचं पाणी वापरतोय, पाणी पितोय, पाणी पाजतोय, त्याची जाणीव आपल्याला असली पाहिजे. म्हणून त्याची मी या ठिकाणी थोडक्यात आपल्याला आठवण करून देतोय. ज्यावेळी योजना होणार नव्हती, खऱ्या अर्थाने योजनेचे प्रश्न खूप होते साहेब. ही योजना किती कोटीची होणार, ही योजना परवडणार का नाही, एकरी पाणीपट्टी किती वाचणार, अशा पद्धतीची सगळ्या लोकांना खूप करायचं राहिलं बाजूला. आमच्या प्रत्येक शेतकऱ्याच्या एकरावर किती बोजा पडेल, किती कर्ज काढणार, अशी शंका न करणाऱ्याला प्रचंड शंका होती. पण मी तुम्हाला या ठिकाणी आवर्जून सांगतो, साहेब ज्यावेळी मुख्यमंत्री होते त्यावेळी साहेबांना ज्या दिवशी कळालं की योजना आपल्याला जर सक्सेस करायचं असेल, चालवायचं असेल तर आमच्या शेतकऱ्याला आपल्याला मदत करावी लागेल, त्या ठिकाणी 100 रुपयातला 19 रुपये आपण भरतोय, 81 19 81% पैसे आमचं सरकार भरतंय आणि 19% आपण भरतोय. हा निर्णय साहेबांनी घेतला, मुख्यमंत्री महोदय असताना निर्णय घेतला. आपल्याला दिलासा दिला, हे शेतकऱ्यांना दिलासा नाही का? आपल्यालाच ह्या निमित्तानं दिलासा दिला आहे. मधल्या काळामध्ये साखर कारखानदारी असेल, वेगवेगळे व्यवसाय असतील, उद्योग असतील, त्याला हातभार लावायची मदत कोणी केली? पूर्वी साहेब मदत व्हायची, आम्ही पण साखर कारखानदार आहोत, पण एखादं रोपटं लावलं ते मूळ धरेपर्यंत परत उपसायचं आणि परत लावायचं, म्हणजे त्यानं मूळ धरलंच नाही पाहिजे. पहिल्यांदा नरेंद्र मोदी साहेबांनी अमित शहा साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं या साखर कारखानदारांनी मदत केली, करोड रुपयाचा टॅक्स या ठिकाणी माफ केला, आमच्या शेतकऱ्यालाच इनडायरेक्ट ही मदत झाली, या संस्था बाहेर निघाल्या. आणि म्हणून कायमस्वरूपी औषध मिळणारं सरकार, भ्रष्टाचार मुक्तीचं सरकार जर पाहिजे असेल तर तुमची माझी प्रत्येकाची जबाबदारी आहे. नरेंद्र मोदी साहेब परत एकदा तिसऱ्यांदा देशाचे प्रधानमंत्री झाले पाहिजेत. आमच्या महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. रोज आम्ही वर्तमानपत्रात वाचतो, ST महामंडळ तोट्यात, साहेबांनी निर्णय घेतला, अर्थमंत्री असताना निर्णय घेतला, आमच्या माता भगिनींना त्या ठिकाणी तिकिटामध्ये सवलत दिली. आज ST एकदम व्यवस्थित चालू आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदींना कळालं शेतकऱ्याला मदत केली पाहिजे. प्रधानमंत्री किसान योजनेच्या अंतर्गत या ठिकाणी 6,000 आमच्या महाराष्ट्र सरकारचं, फडणवीस सरकारचं 6,000 रुपये, 12,000 रुपये एका बटनावरती थेट तुमच्या माझ्या खात्यात जमा होत आहे. हे खऱ्या अर्थाने काम आणि हे काम आपल्याला अपेक्षित आहे. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, पलूस कडेगाव तालुक्यातला आपल्याला जर विकास साधायचा असेल, गतिमान मतदारसंघ, स्पर्धा कोणाची करायची? स्पर्धा अशा विद्यार्थ्याबरोबर झाली पाहिजे की जो मेरिटचा विद्यार्थी आहे. आमची या मतदारसंघातली स्पर्धा अशी आहे, एकाला 18 मार्क पडले आणि एकाला 17 पडले, दोघंही नापास. आमची स्पर्धा 100% बरोबर असली पाहिजे. नागपूर बघा, इथल्या आपल्या जिल्ह्यातले काही मतदारसंघ बघा, प्रचंड मोठा विकास झाला. साहेब, मी या ठिकाणी आवर्जून सांगतो, ज्या शहरामध्ये आपण बैठक करतोय त्या शहराची या महाराष्ट्र सरकारचं आघाडी सरकार असताना, या मतदारसंघाचा मंत्री असताना भारतीय जनता पार्टीने एक हाती सत्ता या नगरपंचायतीमध्ये आम्ही आणली. माझे मुस्लिम बांधव 4 ते 5 कमळ चिन्हावर नगरसेवक या ठिकाणी झाले. धनंजय देशमुखांच्या नेतृत्वाखाली या कडेगावचा नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचा झाला. साहेब, आमची माफक अपेक्षा एवढीच आहे, आम्हाला फक्त ताकद द्या. आमची वैयक्तिक कुठल्याही कामाला आम्ही कधी भेटणार नाही, आम्हाला त्याची मदतीची आवश्यकता नाही. या मतदारसंघातल्या विकासाला चालना मिळाली पाहिजे. या कडेगाव शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचं आपल्या नेतृत्वाखाली आम्ही आश्वासक मतदार बंधू भगिनींना आम्ही शब्द दिलेला आहे. तो शब्द पूर्ण करण्यासाठी, या कडेगावचा चेहरा बदलण्यासाठी, या कडेगावचा इतिहास असा आहे, या ठिकाणी मोहरमचा सगळ्यात मोठा सण या शहरामध्ये होतो, या चौकात होतो. ते मोहरम हिंदू आणि मुस्लिमांचा ऐक्याचा असणारं सर्वात महाराष्ट्रातलं एकमेव शहर आहे. मराठ्यांना मान आहे आणि आमच्या मुस्लिम समाजाचा तो सण आहे. असा असणारं एक वाक्यता याच्यासाठी आपल्याला पाठबळ द्यायचं आहे. या सगळ्यात दोन्ही मतदारसंघामधले मी एवढंच आपल्याला सांगतो, फार वेळ या ठिकाणी घेऊ इच्छित नाही, बरंच काहीतरी बोलण्यासारखं आहे, पण आमची आपल्याला एवढीच विनंती आहे साहेब, 19ला आम्ही अनुभव घेतला. आज सांगली जिल्ह्यामध्ये ठाकरे शिवसेनेनं जे काही उद्योग केले ते साहेब 19ला उद्योग झाले. ज्यावेळी साहेबांना मी माझी व्यथा मांडली त्यावेळी साहेबांनी मला सांगितलं, संग्राम तू म्हणतोय ते बरोबर आहे, पण तुला काम करायचं, तू कामाला लाग. आपण कामाला लागलो. पुणे पदवीधर विधान परिषदेची तिकीट आपल्याला दिली. सांगली जिल्ह्यामध्ये संग्राम देशमुख सारख्या लहान कार्यकर्त्याला पुणे पदवीची तिकीट मिळणं सोपं नाही, पण साहेबांनी तो विश्वास टाकला, आपण जीवाचं रान केलं. 5 जिल्ह्यामध्ये आपण निवडणूक जिंकण्यासाठी प्रयत्न केला, अपयश आपल्याला आलं, पण साहेब आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न केला. आम्ही मनापासून आपले आभार व्यक्त करतो. इथून पुढच्या काळामध्ये या मतदारसंघामध्ये काका एवढीच आपल्याला विनंती आहे की थोडं आम्हाला विचारा आणि ह्या मतदारसंघामध्ये विकास करण्यासाठी जो लागल तो निधी एक स्पेशल केस म्हणून साहेब जर आम्हाला दिलं तर तुम्हाला 2024चा रिझल्ट निश्चितपणाने आम्ही दाखवल्याशिवाय राहणार नाही, कारण आम्ही मातीतली कुस्ती करणारे आम्ही पैलवान आहोत. एवढ्यासाठीच पैलवान कधी खोटं बोलत नाही, एवढंच मी आपल्याला या निमित्तानं सांगतो. आणि जाता जाता एक विनंती करतो साहेब, ज्या आपण प्रेरणास्थळावर उतरलो त्याचं संकल्प सिद्ध नाव एवढ्यासाठी दिलं, ज्यांनी संकल्प केला 1995ला की माझ्या शेतकऱ्याला पाणी मिळालं पाहिजे, ती पूर्ती करणारा एकमेव राज्यातला नेता कोण असेल तर तो संपतराव देशमुख. आमची एवढीच विनंती आहे, तिसऱ्यांदा हॅट्रिक करून हा मतदारसंघ या ठिकाणी निश्चितपणाने सिंहाचा वाटा उचलेल. पण निवडणूक झाल्यानंतर देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांना आपल्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं पाहिजे, ही अपेक्षा आमच्या सर्व कार्यकर्त्यांचे. एवढीच मी आपल्याला जाता जाता विनंती करतो. आपणा सर्वांचं स्वागत करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद संग्राम भाऊ.